11 February 2025 रोजी राजधानी दिल्लीत नव्या महाराष्ट्र सदनात एक विशेष कार्यक्रम पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार हा देशाचे माजी कृषी मंत्री आणि 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. शरद पवार आणि eknath shinde हे दोघेही एकाच मंचावर एकत्र दिसल्याने राजकीय विश्वात जोरदार चर्चा होऊ लागल्या. अशातच शरद पवारांनी केलेलं एकनाथ शिंदेंचं कोड कौतुक हे महाविकास आघाडीतील काही नेत्यांना झोंबल्याचं देखील दिसून आलं. सरकार पाडणाऱ्या गद्दारांचा शरद पवारांनी सत्कार करायला नको हवा होता. कोण कोणाला टोप्या घालतंय आणि कोणाच्या टोप्या उडवतंय अशा शब्दात संजय राऊतांनी शरद पवारांवर शाब्दिक ताशेरे ओढले. सोबतच कट्टर विरोधक असलेल्या एकनाथ शिंदेंचा सत्कार करणं पवारांनी टाळायला हवं होतं अशी खदखद देखील उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली. ठाकरेंच्या शिवसेनेत सुरू असलेली नाराजी ही उघडपणे मात्र दिसून आली आणि यावरूनच तापलेलं राजकारण हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. संजय राऊतांनी एकनाथ शिंदेसह शरद पवारांचा देखील अपमान केला. संजय राऊतांच्या वक्तव्यावर eknath shinde यांनी जोरदार प्रत्युत्तर देत हा केवळ माझा नव्हे तर महादजी शिंदे आणि संपूर्ण साहित्य क्षेत्राचा अपमान आहे. जनतेने टीका करणाऱ्यांना विधानसभेत चांगलीच जागा दाखवली असं म्हणत संजय राऊतांवर पलटवार केला.
त्यांची जागा लोकांनी विधानसभेत दाखवली. त्यांनी चारी मुंड्या चित केलं, सुपडा साफ केला आणि घरी बसवलं. आता त्यांचं संतुलन गेलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने देश ज्या द्वेषाने ते पछाडलेले आहे, खरं म्हणजे मग मोदी द्वेष आहे, अमित भाईंचा द्वेष आहे, एकनाथ शिंदेचा द्वेष आहे, इतर कुणाचे द्वेषाने एवढे पछाडले की त्यांनी काल महादजी शिंदे महापराक्रमी योद्धा यांचाही अपमान केला. त्यांनी साहित्य संमेलन जे होतंय साहित्यिकांना दलाल म्हणून संबोधलं, त्यांचाही अपमान केला. आणि या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब आतापर्यंत त्यांना वंदनीय होते, माझा सत्कार केल्यानंतर ते त्यांना त्यांचाही अपमान केला. आणि म्हणून ही जनता जी आहे उघड्या डोळ्याने पाहते. आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार.